मी doctor Sanjeev Thakur, laparoscopy and bariatric surgeon आहे. अधिष्ठाता म्हणून सोलापूर येथे कार्यरत आहे. बऱ्याच माझ्याकडे तक्रारी बऱ्याच दिवसापासून येत होत्या की सर्वप्रथम म्हणजे लोकांना प्रिस्क्रिप्शन बाहेर देतात ते पूर्णतः थांबवलेले. आम्हाला शासनाने जेवढे निधी मंजूर केला आहे आणि DPDसून त्यामुळे सगळी औषधी खरेदी नियमाने झालेली आहे आणि रुग्णांना मोफत औषधं मिळत आहेत. दुसरं, सिनियर डॉक्टर बघत नाहीत, त्यामुळे मी बरेचसे केस पेपर चेक केले. ज्या ठिकाणी त्यांच्या नोट्स त्यांनी बघितले नव्हतं त्यांना कंपल्सरी केलं, त्यांना आज विनावेतन केलेलं आहे. नर्सेस लोकांनी नर्सिंग केअर चांगली केली नव्हती, त्या फार ॲरोगंट वागतात, त्यांना समज दिलेली आहे, बेडशीट बदलायला लावलेले आहे. नंतर रुग्णांना हॉस्पिटलचे कपडे द्यायला लावलेले आहे. त्यामुळे आणि ते माझ्यासमोर करतात, that is all recorded, आणि त्यांना पण विनावेतन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅज्युअलिटीमध्ये जे ज्युनियर रेसिडेंटवर ताण यायचा, प्रत्येक ठिकाणी JR1 जायचा, कॅज्युअलिटी JR1 जाईल, ट्रॉमामध्ये JR1 जाईल, ICU JR1 जाईल, सगळं JR1 करेल. तर मी JR लोकांना कॅज्युअलिटी ड्युटीमध्ये ऑफ केलेले, तिथे फक्त सिनियर डॉक्टर राहतील, म्हणजे MD MS qualified आहे. म्हणजे रुग्णांना गोल्डन पिरियडमध्ये वेळेवर क्वालिफाईड चांगल्या लोकांना, तज्ज्ञ लोकांना ट्रीटमेंट मिळेल, म्हणजे नक्कीच तो जीव वाचेल. कारण पहिल्या 2 तासामध्ये ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि त्याला क्वालिफाईड लोक सर्जरी, मेडिसिन, ऑर्थो आणि ॲनेस्थेटिस्ट, पोस्ट MD लोक तिथे काम करतील. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ॲम्ब्युलन्स 10 वेळा सांगून आज मी 3 डॉक्टरांची नेमणूक केलेली आहे. त्यांना सांगितलं की तुमचं काम आहे की कॅज्युअलिटीमधून वॉर्डात जायला तो ॲम्ब्युलन्समध्येच जाईल, त्याला बाय रोड शिफ्ट करणार नाही, आणि नाही तर या सगळ्यांवर कार्य. आज मी साधारणतः 21 लोकांवर कारवाई केलेली आहे, 21 लोकांना विनावेतन केलेलं आहे. असं जर मला वारंवार, आणि रोज मी 9ला राहून घेतो, रोज सकाळी 9ला राहून घेतो आहे, 7 दिवस साप्ताहिक प्रोग्राम केला आहे की 7 दिवसात बहु किती इम्प्रूव्ह होते. जर जे शासकीय कर्मचारी ऑन ड्युटी काम करणार नाहीत, जी रुग्णसेवा ज्याच्याने कोलमडेल, रुग्ण दगावू शकतो, अशा लोकांवर तातडीने कारवाई केली जाईल. साधारणतः 11 ते 12 डॉक्टर्स आहेत, 7 ते 8 नर्सेस आहे आणि 3 वर्ग 4 कर्मचारी.
तर मामा आहेत आमचे.
काय त्रास होतो?
सर.
चालायला येत नाही. बघू चालतं तुमचे मामा चालता येत नाही मामाला.
मामा आहेत.
ऑपरेशन करावं का वजन कमी करायचं? बघतो मी. तुमचं वजन कमी झालं तुम्हाला पळता येईल. माझे फोटो पण आहे, बीपी शुगर काही, तुमचं बीपी पण जाईल, तुमचं शुगर पण जाईल आणि तुम्हाला चालायला पण येईल. Okay, thank you. Operation करा. ऑपरेशन का करावं असं वाटतं? तुम्ही डाएट बीट केलं का? काय होत नाही,
केले, भरपूर केले, काहीच होत नाही, उलट वाढलंय माझं डाएट केल्यावर.
म्हणजे डाएट करून होत नाही, व्यायाम पण जमत नाही, काय नाही.
व्यायाम पण केलाय, डाएट पण केलंय.
म्हणजे थोडक्यात तुम्ही डाएट केलं, व्यायाम केलं तरी तुमचं वजन कमी, वजन वाढलं, म्हणजे ऑपरेशन करायला पाहिजे.
वाढलंय डबल उलट.
सरकारच्या माध्यमातून मोफत होते. मोदी साहेब आणि फडणवीस साहेब यांची कृपा. ओके, चला.
नाही.
तुमचं BMI जास्त आहे ना, पण सगळं हाईट ना.
3-4 दिवस काय कोण येणार नाही, काय 4 दिवस झाले त्यांचा.